मोठा असा मॉल आहे आणि खूप सारे शॉप्स पण आहेत आणि गेम झोन तर खूप मोठा आहे. आता गेम झोनला आणि गेम झोन पण एवढा छान आहे ना की तिथे ह्यावेळेस खूप न्यू न्यू गेम आलेले होते काय पण. मग फायनली आम्ही आलो खाली बिग बाजारमध्ये आणि बिग बाजारमध्ये आल्या आल्या अशी गोष्ट घडली ना की जी मामीला पाहून खरंच खूप राग पण येईल की ही जी मुलगी आहे ना की तिने भाऊला अजिबात सोडलं नाही. आणि एक गाडी ठेवायला त्याला ट्रॉली पाहिजे होती, त्या ट्रॉलीत त्याने त्याची दोन गाड्या ठेवल्या आणि स्वतः जाऊन ट्रॉलीत बसून गेला.
कोकणातून आला भट धरापट. तर याचं काय उत्तर असेल तर प्लीज मला कमेंट करा.
नमस्कार, मी तुमच्या पुढे आम्ही मॉलला चाललो.
आशा, हाय, हॅलो.
काय खेळणार आहे मॉलला? बॉल.
बॉल खेळणार आहे. हाय, हॅलो, कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल, हो ना पमा?
हा.
चला, आता आम्ही रेडी झालेलो आहे. याचा अर्थच की आम्ही चाललेलो आहे बाहेर. शिवाय 2 मिनिटं बाहेर म्हणजे कुठे तर तुम्हाला ऑलरेडी परमने सांगितलंच. शी, ते घाणे हात नको लावू. आम्ही चाललो आहे मॉलला मुलांसाठी गेम खेळण्यासाठी, हो ना पमा?
मी आपल्याला गाडी घ्यायची तिकडं.
गाली घ्यायची. बर, चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा. मस्त बघा आम्ही मॉलला किती सारा एन्जॉय करतोय, किती फिरतोय, मुलं किती त्रास देत आहे का अजून काही होतंय, असं बघत राहा, हो ना? तोपर्यंत ब्लॉग
कंटिन्यू करा.
चला मग.
दिवाळीला इकडे आलो आणि मॉलला जाणार नाही असं तर अजिबात होणार नाही. प्रत्येक दिवाळीला हे त्याचे भाचे आहेत ना की ते त्याला मॉलमध्ये नेल्याशिवाय राहतच नाही. आणि फायनली आम्ही ऑटो रिक्षा करून पोहोचलो मॉलमध्ये. हा नाशिकचा एक खूप मोठा असा मॉल आहे आणि खूप सारे शॉप्स पण आहेत आणि गेम झोन तर खूप मोठा आहे. आता तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येतो इथं, कारण हा इथे थोडं रहदारी पण आहे, मी तुम्हाला मागच्याच ब्लॉगमध्ये सांगितलं आहे, त्यामुळे थोडं तुम्हाला डिस्टर्बन्स होईल. मग फायनली आम्ही एंटर केलं मॉलमध्ये आणि बघू शकता किती सुंदर असे शॉप आहे आणि किती मस्त असं क्लीन आहे. आणि आम्हाला तर खूप आवडतं मॉलमध्ये यायला आणि माझ्या मुलांना तर खूप. आता लिफ्ट का तर माझी सिस्टर आहे की तिला अजून पण स्लायडिंगची खूप सारी भीती वाटते. ती मॉलमध्ये यायला तेव्हाच तयार होते जेव्हा आम्ही लिफ्टने वर खाली करणार. मग आम्ही लिफ्टचाच यूज करतो जेव्हा सिस्टर सोबत असते. आणि परम की ज्याला स्लायडिंग खूप आवडते, मुलांना आवडते, मुलींना आवडते, पण तिला आवडत नाही. मग आम्ही लिफ्टने वरती आलो आणि पोचलो फायनली गेम झोनला. आणि गेम झोन पण एवढा छान आहे ना की तिथे ह्यावेळेस खूप न्यू न्यू गेम आलेले होते. आणि हा जो गेम आहे की जो मुलांना खूप आवडलेला असा बास्केटबॉलचा होता की तिथे ॲटोमॅटिक बॉल येतो आणि मुलांनी ते बटन क्लिक केलं की बॉल जाणार आणि तिथे भेटणार होते तिकीट, की जे तिकीटचं आपण नंतर फायनली काहीतरी मुलांसाठी गेम गेम घेऊ शकतो. I mean तिथे खूप सारे वस्तू असतात, गिफ्ट असतात, तर तसं काही होतं. त्यानंतर इथं होती व्हील्स ऑन the bus गोची बस. ती बस दिसल्यावर माझा परममध्ये जाणार नाही असं तर होणारच नाही. मग परम त्या बसमध्ये गेला, थोडा खेळला. आणि चॉकलेट्स बाहेर किती पण भेटू द्या, पण मुलांना हे चॉकलेटचा मोह आवरतच नाही. त्यांना तिथे 50 रुपयाचा गेम आहे की जो स्वाईप करायचाच असतो आणि जे चॉकलेट बाहेर येत नाही ते चॉकलेटसाठी त्यांना ट्राय मारायचंच असतं. तर असं काही तिथे चॉकलेटसाठी त्यांनी 2-3 वेळा स्वाईप केलं आणि शेवटी पैसे वाया घातले. पुन्हा एक बॉल आलेला याचा टेनिससारखा, तर तो त्यांचं पण ते चाललेलं होतं की हा पण गेम खेळायचा. आता हा जो बॉल आहे तो माझ्या परमकडनं उचलल्यासुद्धा जात नाही, पण परमला आहे की ते खेळायचंच असतं. इतके वेड्यात काढतात ना हे पोरं आम्हाला मॉलमध्ये गेल्यावर. पण आम्हाला माहिती असतं की तिथे गेल्यावर त्रास देणार आहे, धिंगाणा घालणार आहे, तरी पण आम्ही जातोच जातो. म्हणजे आता मुलं आहे, लहान आहे, धिंगाणा तर घालणारच, त्यासाठी आपण तर काही करू शकत नाही. त्यामुळे मग इकडे असतं मामाचं वेगळीकडेच गेम खेळणं असतं, तर मुलांचं दुसरीकडेच गेम खेळणं असतं. त्यांनी त्यांच्या मामाला एवढं लुटलं आहे काल की विचार पण नाही करू शकणार. आणि ठीक आहे ना, दिवाळीतून एकदाच जातो तिथे आणि एकदाच एवढा सगळा खर्च होतो, त्यामुळे त्याला पण काहीच वाटत नाही. आणि एक झाला का दुसरा गेम, दुसरा झाला का तिसरा गेम, त्यांचं असं काही चाललेलंच होतं. अजिबात स्टॉप ते घेत नाही. पोरी तरी शांत आहेत, पण माझे दोघं जे पीस आहेत ना, एक नंबर आगाऊ आहे, त्यांचं मनच हे भरत नाही. आणि ह्यावेळेस शिवाय शांत होता, तर माझा परम आहे की जो खूप सारा त्रास देत होता आम्हाला. परमचं काही संपतच नव्हतं, इकडचा गेम झाला की तिकडे गेम. मग फायनली इथे त्यांचा अजून एक गेम स्टार्ट केला. आणि असं होतं की ह्यावेळेस आम्हाला प्रत्येकाला वेगळं स्वाईप करावं लागत होतं, कारण ते अजिबात समजून पण घेत नव्हते आणि धिंगाणा पण खूप घालत होते माझी लेकरं. मग नंतर असतोच मामा, त्या मामाला पण त्याचे दुसरे गेम हे खेळायचेच असतात. मग त्यानंतर होती गनचा गेम चालू झाला आणि त्याने शेअर केलं होतं शिवायसोबत. शिवायचं आणि मामाचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे, दोघं भांडता पण तेवढेच आणि गेम पण खेळतात तेवढेच. त्यानंतर इथे आलो, परम रडत होता, मग मी त्याला एक कारचा गेम स्वाईप करून दिला. पण असं झालं की त्याने ते कारचा गेमही सोडला आणि तो गेम मला कंटिन्यू करावा लागला. मी म्हटले पण अरे यार, एवढं काय हे पोरगं त्रास देतंय. आणि आता असं झालंय, मी इथे व्हॉइस ओव्हर करते आणि घर एकदम रस्त्यावर असल्यामुळे इकडे घंटागाडी येते, ते तिचा आवाज यायला लागलेला आहे. मी ना तुमच्याशी पुन्हा 5 मिनिटात बोलते.
इथे ना व्हॉइस ओव्हरला खूपच प्रॉब्लेम येतोय, पण ठीक आहे, चला असू द्या. हां, मग मी म्हणत होते की फायनली मी परमला एक गेम स्वाईप करून दिला, पण नाही, परमचा तो गेम मलाच पुढे कंटिन्यू करायला लागला. त्या तिकडे लगेच पुढे बसले होते हे तिघं भाचे,
आणि मामा की त्यांचा गेम चालूच होता. आणि परमची नजर कुठे होती माहिती का? तिकडे गाड्या असतात की जे गाड्या उचलून टाकायच्या असतात आणि त्याला एकच चान्स असतो. त्याला तिथल्याच गाड्यांचा गेम खेळायचा होता आणि तो त्याच्या माईला शोधत होता, कारण मम्मी तर काही ऐकत नाही आणि मम्मी इथल्या गाड्या घेऊ देणार नाही, त्यामुळे तो माईकडे जात होता. आणि मग इकडे ह्यांचं गेम चालू आणि बघा माझ्या शिवाय अजिबात टेकून तो गेम खेळत नाही. त्याला असं वाटतं आपण का गेममध्ये घुसून जावं की काय. आणि मग त्यानंतर यांचं इकडे गेम चालू आणि तिकडे माझ्या परमची किरकिर चालू. परमला जायचं होतं त्या गाड्यांजवळ. खूप सारा धिंगाणा घातला बाबा. एक साईड हे मामा आणि त्याचे भाचे आणि एक साईड परम. म्हणजे आम्ही सांभाळून सांभाळून वैताग आला होता की असं ठरवलं की परत यायलाच नको तिथे मॉलमध्ये. पण त्याचं आहे की जे रडणं थांबतच नव्हतं. मग पुन्हा मग मी हे केलं, गाड्यांचा गेम खेळायला घेतला आणि म्हटलं जाऊ दे, एकदा आपण स्वाईप करूया आणि गाड्या भेटणार नाही त्याला दाखवूया. पण बापरे, ऐकेल तो कसला माझा परम तिथे. आणि त्याच्या दादाला सांगत होता, दादा मला गाडी पाहिजे. तर तुम्ही सांगा, दादा गाडी खरंच काढणार आहे का बरं? एकच चान्स असतो ते बघा, त्यातही गाडी काही निघाली नाही, 50-60 रुपये वेस्ट. मग कसा बसा त्याचा भोंगा लागला, त्याचा भोंगा आम्ही शांत करत आलो फायनली काहीतरी खायला. त्याला म्हटलं की तुम्हाला पाणीपुरी, पिझ्झा वगैरे देऊया, म्हणून मग इकडे आलो. मग आम्ही तिथे मस्त असं ऑर्डर केलं छोले भटुरे की जे पोरींना खायचं होतं आणि शिवायसाठी घेतले फ्रेंच फ्राईज की ते त्याला खायचं होतं आणि साऊथ इंडियन डिश ही कशी हलकी फुलकी असते, कधीही खाल्लं तरी काही वाटत नाही, म्हणून आम्ही दोघी सिस्टरने घेतली साऊथ इंडियन डिश. असं काय आम्ही मॉलमध्ये मस्त असं ऑर्डर केलं आणि एन्जॉय केला.
घरात सुद्धा इतका.
गोंधळ आहे ना की माझा व्हॉइस ओव्हर मी देते पण बॅकग्राऊंडला एवढा आवाज येतोय की मला सारखं स्टॉप करावं लागतंय. असं जेव्हा सगळे एकत्र असतात ना तेव्हा घरात अजिबात शांतता नसते. तुमच्याकडे पण असंच काही आहे का? मला नक्की कमेंट करा. आणि नंतर फायनली मुलांना आणलं स्लायडिंगने, कारण त्यांचं चाललेलं होतं की स्लायडिंगने जायचंय आणि त्यांच्या मावशीचं होतं की लिफ्टने जायचंय. मग आम्ही उन्नती आणि आम्ही निघालो स्लायडिंगने. निघालो तर त्या दोघी जाऊन पोहोचल्या बिग बाजारमध्ये आणि आम्ही पुन्हा अडकलो खालच्या फ्लोअरवर, कारण तिथे दिसला एक गेम की त्या मामाचं सुरूच झालेलं की इथे हा गेम खेळायचा. इथे उन्नतीचे एक्सप्रेशन बघा, थोडी घाबरत होती आणि परम पण, सॉरी शिवाय पण. मग फायनली आम्ही आलो खाली बिग बाजारमध्ये आणि बिग बाजारमध्ये आल्या आल्या अशी गोष्ट घडली ना की जी मामीला पाहून खरंच खूप राग पण येईल की ही जी मुलगी आहे ना की तिने भाऊला अजिबात सोडलं नाही. आमचं पूर्ण बिग बाजार फिरणं होऊन गेलं, मुलांचा त्रास देणं होऊन गेलं, पण भाऊ आणि ही मुलगी <laughs> गप्पाच मारत होते. आणि पोरं म्हणत पण होते की मामा, मामी ब्लॉग बघेल बर का, ती मुलगी बघा. मामाला काही फरक पडत नाही, मामा म्हणतो मी थोडी, तीच माझ्या मागे मागे येते. तुम्हाला दाखवते, आम्ही इतकं पुढे निघून आलो पण मामा आणि ती मुलगी बोलतच होते. ते बघा, मामा चालायचा, ती मुलगी पण चालायची. अक्षरशः आम्ही बिलिंग वगैरे सगळं करून बाहेर निघून गेलो पण मामा काही बाहेर आला नाही. शेवटी आम्ही बाहेर बसून घेतलं आणि कॉल केला की तू येतोय की आम्ही जाऊ, तेव्हा तो तिला सोडून बाहेर आला.
आणि मग नंतर पुढे इथं मुलांनी मला त्रास देणं सुरूच केलेलं होतं. ते किट सेक्शन आलं म्हणजे त्यांना कलर्स वगैरे, गाड्या हे त्यांना घ्यायचंच असतं. आणि मला इतका त्रास देत होते की नको नको ते कलर्स, पेन्सिल्स ते काढत होते. आणि जे मी म्हणेल ते त्यांना घ्यायचं नव्हतं, भलतंच त्यांना घ्यायचं होतं. पण मग खूप सारं त्यांनी मला त्रास पण दिलेला. आणि मग शेवटी फायनली तो मला म्हटला की मला गाडीच घ्यायची, की जी गेम झोनला गाडी भेटली नाही. तर माई पण त्यांना दाखवत होती की अरे हे घ्या ते घ्या, पण नाही, माझे मुलं कोणाचंच ऐकणार नाही. मग त्याला गाडी पाहिजे होती आणि त्याने गाडी दाखवली की ज्याचा म्हणजे कंपास म्हणून पण उपयोग होतो आणि गाडी म्हणून खेळता पण येईल. तर मग परमला म्हटलं की ते घेतो, तो इतका हुशार, तो म्हणतो नाही ही कंपास आहे, मी घेणार नाही. म्हणजे इतके मला त्रास देत होते. आणि सांभाळायला फक्त मी आणि सिस्टर आणि मामा तर त्या पोरीकडंच बिझी होता. म्हणजे ती पोरगी त्याला सोडत नव्हती का काय त्यांचं त्यालाच माहिती. ते बा तिकडे दोघं जण अजून बी गप्पाच मारताय, आमची इकडे शॉपिंग आहे तरी ते दोघं तिकडेच. आणि एक गाड्या घेतली त्याने, तरी एक गाडीसाठी त्याला ट्रॉली पाहिजे होती. ते बा दुसऱ्या गाडीसाठी किती भोंगा होता. आणि एक गाडी ठेवायला त्याला ट्रॉली पाहिजे होती. त्या ट्रॉलीत त्याने त्याची दोन गाड्या ठेवल्या आणि स्वतः दोन ट्रॉलीत बसून गेला. इतका आगाव आहे ना माझा परम, त्याचा अवतार बघा, सगळे त्याला हसत होते. आणि इकडे शिवाय माझा फुगून गेला, शिवायची गाडी पण परमने घेऊन घेतली. असे मोठे मुलांना इतकं कॉम्प्रोमाइज करावं लागतं ना बिचाऱ्यांना, खूप सहनही करावं लागतं. आणि तरी माझा शिवाय खूप समजूतदार आहे बघा, मोजून 2-3 गाड्या, एक बिस्किटचा पुडा, त्याच्यासाठी त्यांनी ट्रॉली खरेदी केली, सॉरी ट्रॉली घेतलेली. काय म्हणणावं या पोरांना. आणि बघा आता आम्ही इथे बिलिंगला थांबलेलो होतो आणि आम्हाला बाकीचं काहीच घ्यायचं नव्हतं. या मामामुळे आम्ही बिग बाजारमध्ये घुसलो आणि मीच लुटल्या गेली त्या मामाच्या ऐवजी. मामा तर पोरीमध्येच बिझी होता. बघ इथे बाहेर निघालोय आम्ही बिलिंग वगैरे करून, तरी मामा इथे अजिबात आलेला नाही. मामा हा मध्येच होता. आणि ते क्रेडिट कार्डवाल्या मुली असतात की ज्या पिच्छा सोडतच नाही, त्यांना असं वाटतं की एखादं कस्टमर कन्व्हेस होऊन जाईल आणि त्यांना क्रेडिट कार्ड काढून मिळेल, म्हणून त्यांनी भावाचा काही पिच्छाच सोडला नाही आणि तो पण काही बाहेर आलाच नाही. त्यानंतर फायनली आम्ही खाली आलो तर तेव्हा तो आलेला आणि मग त्याने फायनली मुलांसाठी पॉपकॉर्न वगैरे घेतले. तर तुम्हाला हे सगळं कसं वाटलं मला नक्की कमेंट करा. आणि ती मुलीने मामाला सोडलं नाही तेही कसं वाटलं तेही नक्की सांगा. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा.
नव्हतं का अमिताभ बच्चनचं
कोकणातून आला भट धरापट.
मला माहिती आहे.
काय पण असं काय, कोकणातून आला भट
उत्तर दिलं होतं.
धरापट.
मम्मी
काय रे?
वस्तू आहे वस्तू.
विचार कर.
कोकणातून आला भट
मामा इंडिया दर आपण.
म्हणजे काय?
मम्मी हिंट देऊ का?
हा,
तिला आपण आपटतो.
धोपट,
डोकं डोकं डोकं
धोपट.
तुम्हाला तर याचं उत्तर समजतंय का? उत्तर समजत असेल तर नक्की कमेंट करा. याने जो प्रश्न विचारला आहे, प्रश्न आहे काय रे? कोकणातून आला भट धर आपट.
भट धर आपट.
तर याचं काय उत्तर असेल तर प्लीज मला कमेंट करा.
मम्मी, आपण त्याला पप्पा रोज आपटता असे.
बरं, बघते थांब. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
यार, किती इझी आहे.
तुम्हाला जर आमच्या मॉलची शॉपिंग आवडली असेल तर नक्की कमेंट करा. आम्ही शॉपिंग तर काही केलीच नाही, गेम झोनलाच जास्त खेळलो. आवडलं असेल तर नक्की कमेंट करा. आणि जेवणात मस्त असं आम्ही बाहेरून पार्सल आणलेलं होतं, ते एन्जॉय केलेलं आहे. आजही स्वयंपाक केलेला आहे.
आहे.
<laughs> चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
मम्मी, पटकन
व्हिडिओ आवडल्यास छान छान
लाईक करा, कमेंट करा
आणि तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलवर तर आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
तोपर्यंत
बाय.
Good night.
mummy सांग.
त्यांच्याकडे ते गुड नाईट म्हणणार आहे.
Good night, good night, good night. निघा निघा.
चला. <laughs>